पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना आता दिवाळीपूर्वीच 2 गणवेश मिळणार आहे. शासनाने गणवेशाच्या निधीला मंजुरी दिली असून शाळा व्यवस्थापन समितीच्या अधिपत्याखाली या गणवेशाचे वितरण होणार आहे. शहरातील 10,330 तर ग्रामीण भागातील 64,887 अशा एकूण 75,217 विद्यार्थ्यांना गणवेशाचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी जिल्ह्याकरिता 4,51,30,200 रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. शासनाच्या वतीने दरवर्षी पहिली ते आठवी पर्यंतचे सर्वच विद्यार्थी तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना प्रत्येकी 2 गणवेश दिले जातात. मागील वर्षीप्रमाणे या वर्षी देखील कोरोनाच्या सावटात शाळा बंद आहेत, परंतु विद्यार्थ्यांच्या हक्काचा गणवेश त्यांना मिळणे गरजेचे असताना शाळेचे सत्र सुरू होऊन देखील शासनाकडून त्यांची परवानगी अप्राप्त होती. अखेर समग्र शिक्षा अभियानांतर्गत शासनाने हिरवी झेंडी देत गणवेश वाटप करण्याचे आदेश शिक्षणाधिकारी यांना दिले. त्याकरिता निधीला देखील मंजुरात दिली आहे. त्यामुळे यावर्षी दिवाळीपूर्वीच विद्यार्थ्यांना गणवेश वाटप होणार आहे. जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे 64,887 तर महापालिका क्षेत्रातील 10,330 विद्यार्थ्यांचा त्यामध्ये समावेश आहे. 2 गणवेशाकरिता 600 रुपये याप्रमाणे 4,51,30,200 रुपये शाळा व्यवस्थापन समिती स्तरावर वितरित केले जाणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.